हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजचा व्हिडिओ आहे होम टूरचा. तसं तर होम टूरचा व्हिडिओ मी याच्या अगोदर चॅनलवरती अपलोड केला होता, पण त्यावेळेस माझं चॅनल नवीनच होतं. चॅनलवरती पहिला किंवा दुसराच व्हिडिओ होता तो होम टूरचा. तेव्हा मला व्हिडिओ बनवण्याचा एवढा एक्सपिरियन्स पण नव्हता आणि त्या व्हिडिओचा जो आहे आवाज पण गेला काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे. सो बऱ्याच जणांच्या कमेंट्स यायल्यात की ताई तुम्ही व्हिडिओ होम टूरचा करा म्हणून. सो त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी होम टूरचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि दुसरं एक कारण आहे की आता आम्ही इथून लवकरच जाणार आहोत या घरामधून. आम्हाला हे घर बांधून जवळपास दोन वर्ष पण झाले नाहीत. आता इथून इतक्या लवकर जाण्याचं कारण काय आहे, ह्या घरातून आम्ही दुसरीकडे का राहायला चा राहायला चाललो ते पण तुम्हाला सांगणार आहे, पण व्हिडिओच्या लास्टला ते कळेल की आम्ही इथून लवकरच का चाललोत म्हणून. तर त्याच्या अगोदर पूर्ण घर आमचं दाखवून घेते कसं आहे काय काय आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता आले मी घराच्या बाहेर. तुम्हाला अगोदर बाहेरचा पार्किंग एरिया दाखवते मी. हे बघा, इकडे आहे पार्किंगसाठी सोडलेली थोडी जागा आणि हे गेट आहे आणि या साईडला इकडे मेन डोअर आहे हॉलचं. हे बघा, हे मेन डोअर आहे. असा आहे आमचा हॉल, एकदम साधा सिंपल, जास्त काही नाही. सोफा आहे या साईडला आणि इकडे एक सोफा आहे, दोन सोफे आहेत. वरी बघू शकता तुम्ही, जास्त डेकोरेशनचे आयटम पण काही नाही तिथे. दोन फ्रेम लावलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांची एक इकडे फ्रेम आहे आणि इकडे राधाकृष्णाची ह्या साईडला. आणि ह्या साईडला एक दरवाजा आहे दुसरा, जे की वरती जाण्यासाठी, तुम्हाला दाखवेलच मी नंतर. अगोदर हॉल दाखवून घेते. इकडे टी व्ही आणि इकडे टिपॉय आणि या साईडची एक ही विंडो. इथे खाली थोडासा आमचा अंथरूण वगैरे हे ठेवलेलं असतं, तर ते दाखवत नाही मी, ते स्किप करा थोडं. हे हॉलचा मेन दरवाजा आणि इकडं एक ही विंडो, ही वाली जी तुम्हाला बाहेरून दिसलीच असेल, तिथे कूलर ठेवलेलं आहे. पूर्ण हॉल एकदा तुम्हाला दाखवते बघा. प्रियान प्रक्षिता शाळेतून आलेत तर त्यांचे बास्केट आणि बॅग इथंच आहे. तर एक गोष्ट सांगायची तुम्हाला, सगळ्यात अगोदर क्लिअर करून घेते, ती म्हणजे की आमच्या घरामध्ये कुठेच फर्निचर केलेलं नाही, सगळं विदाऊट फर्निचर घर आहे. फर्निचर करायचं होतं आत्ता, पण जसं की तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मी, आता या घरामध्ये आम्ही जास्त दिवस राहणार नाहीत, इथून जाणार आहेत. सो त्याच्यामुळे तो प्लॅन आम्ही कॅन्सल केला आहे. फर्निचर आता करणार नाहीत आम्ही आणि त्याच्यामुळे सगळीकडे तुम्हाला थोडासा प पसारा वगैरे दिसेल, ते थोडा स्किप करा. आणि चला आता पुढचं बघूया आपण. तर हे जे दरवाजा आहे, हे दरवाजा इकडे वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. हे बघा, जसं की बाहेरून तुम्हाला दाखवलं होतं हा पार्किंग एरिया आणि ह्या पायऱ्या इकडच्या. हे एक सिंक ठेवलेलं आहे या साईडला, म्हणजे कोणी पाहुणे वगैरे आले तर हात धुता येते, त्याच्यामुळे बाहेरच्या बाहेर. आणि ही किचनची खिडकी आहे, आतमधून तुम्हाला दाखवतेच.
तर हॉल तर तुम्ही बघितला आता. आता हॉलच्या नंतर आतमध्ये जाताना इकडे एक पोर्च आहे. हॉलमधूनच तुम्हाला इथे देवघर दिसेल बघा. तर समोरूनच म्हणजे इथे जर सोफ्यावर बसलं तर इथे बसलं की लगेच देवघर दिसतं समोर. आणि इथे पोर्च आहे एक, समोरच देवघर. बऱ्याच वेळेस तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, बघू शकता. एकदम छान असं म्हणजे हे बनवून घेतलेलं आहे आहे आम्ही. एवढंच फक्त फर्निचरचं जे आहे ते आम्ही बनवून घेतलंय, कारण की इथे आम्ही असं अगोदर बांधकामामध्ये काही केलं नव्हतं, त्याच्यामुळे वेगळं फर्निचरमध्ये देवघर बनवून घेतलं. तर आता या साईडला आहे ओपन किचन पूर्ण, ते पण तुम्ही बऱ्याचदा व्हिडिओमध्ये बघता, बऱ्याच वेळेस तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. परत तुम्हाला एकदा असं दाखवून देते सगळं डिटेलमध्ये. चला तर बघा, ह्या साईडला आहे ब्रेकफास्ट टेबल, ओपन किचन आहे पूर्ण, एल साईजचं किचन किचन ओट आहे, बघू शकता तुम्ही. आता हा हे पण सगळं ओपनच आहे, फर्निचर नाही जसं की सांगितलंच मी तुम्हाला. तर ही किचनची विंडो बाहेरून तुम्हाला दाखवली होती मी. आणि हे दोन शेल्फ जे की त्याचे पण व्हिडिओ तुम्ही बघितले असाल बऱ्याचदा, मीच बनवलेले आहेत स्वतः. तर असं पूर्ण आहे किचन, तुम्ही बघितलंच. आणि फ्रीजचं जे आहे, फ्रीज आम्ही जास्त मोठं काही घेतलं नाही, हे पहिलंच फ्रीज आहे आमचं, जुनं जुन्या घरातलंच फ्रीज आहे, ॲमेझॉनवरून आम्ही घेतलं होतं, तर तेच ठेवलेलं आहे. जास्त याच्यात काही वस्तू आम्ही फ्रीजमध्ये ठेवायसारख्या अशा काही घेत नाहीत, जे रेग्युलरच्या जसं की भाजीपाला, फळं काय असतील एवढंच असतं. हे बघा, आणि मसाले वगैरे काय असतं एवढंच, म्हणजे जास्त मोठं फ्रीजची आम्हाला गरज पडतच नाही, त्याच्यामुळे मोठं फ्रीज काही घेतलं नाही आम्ही. तर आता या साईडला आहे स्टोर रूम किचनच्या, इथे समोरच हे स्टीलचा रॅक आहे. किराणा सामान जे असतं एक्स्ट्राचं, म्हणजे जे लागत नाही जास्त, ते आम्ही इकडेच ठेवत असतो. आणि या साईडला दुसरा स्टीलचा मोठा रॅक आहे. इकडे लाईट नाही त्याच्यामुळे तेवढं क्लिअर दिसत नसेल. स्टीलचे पूर्ण डबे याच्यात बसलेत, छोटं दिसतंय पण भरपूर सामान बसते इकडे. आणि स्टोर रूमच्या अपोजिट साईडला इकडे आहे व्हेंटिलेशनसाठी सोडलेली जागा, हे बघा. किचनमध्ये याचा पण चांगला उजेड पडतंय. इकडे एक विंडो सोडलेली आहे आणि खाली या साईडला माठ ठेवलेला आहे पाण्याचा, पाणी पाजरलं तरी तिकडे जाते म्हणून. आणि कधी आम्ही भांडे पण इथे घासत असतो कधी कधी. आता त्याच्यानंतर या पोर्चच्या नंतर इकडे ह्या देवघराच्या नंतर इकडे जाता वेळेस दुसरा एक पोर्च ठेवलेला आहे, दुसरा दरवाजा ठेवलाय. इकडे तुम्ही बघू शकता धुणं मांडण्यासाठी जागा सोडलेली आहे ही.
तर इकडच्या पोर्चमध्ये आहे हे कम्प्युटरचा सेटअप केलेला आहे इथे, जिथे प्रियांचे पप्पा आणि चाचू काम करतात, ऑनलाईन पण काम करतात आणि स्कूलमध्ये पण जॉब करतात, दोन्ही पण करतात. त्याच्यानंतर ह्या साईडला आहे कॉमन बेसिन, तिथे फक्त सिम्पलवाला ओव्हलवाला आरसा बसवलाय आणि इथे खाली ठेवलेला आहे जे आपलं एक्स्ट्राचं जे साबण निरमा हे असतं तिथे ठेवलेलं असतंय. त्यानंतर हे कॉमन टॉयलेट बाथरूम आणि ह्या साईडला आमच्या दोघीच्या दोन बेडरूम. तर ती पलीकडच्या साईडची जी आहे पल्लवीची आहे ह्या बाथरूमच्या बाजूची, आणि ही माझी वाली बेडरूम आहे. तर चला तुम्हाला अगोदर पल्लवीची बेडरूम दाखवते मी. तर ही बघा, ही आहे पल्लवीची बेडरूम. तर दोघीच्या पण सेमच आहेत. तर ही ही छोटीवाली विंडो आहे तिच्या बेडरूमची आणि या साईडला अटॅच टॉयलेट बाथरूम. तू मध्ये मध्ये काय करायली? आणि या साईडला वॉर्डरोब आहे, इथे हा टी पॉय, असे डेकोरेशनचे वस्तू पण नाही ठेवलेल्या. तर आता दाखवली तिची बेडरूम, आता माझी बेडरूम तुम्हाला दाखवते, चला.
तर ही आहे माझी बेडरूम. दोघां दोघींच्या पण सारख्याच बेडरूम आहेत, फक्त फरक थोडासा आहे की तिच्या बेडरूमला जे आहे मोठी एवढी विंडो नाही, माझ्या बेडरूमला विंडो आहे. तिच्या इकडे छोटीवाली विंडो आहे जी की व्हेंटिलेशनमधून दिलेली आहे. तर आता हे विंडोच्या समोरच ही शिलाई मशीन आहे ठेवलेली. इथे पण बसून मी बरेच व्हिडिओ केलेले आहेत जे की बऱ्याचदा तुम्ही बघितले पण असतील. आता हा जो पसारा सगळा दिसतोय तुम्हाला, मी इथे थोडासा अरेंज करून ठेवला आहे, काही खिडकीमध्ये पण दिसत असेल, पण दुसऱ्या दिवशी आणखीन सगळा जास्त दिसलेला तिथे तुम्हाला दिसेल. लेकरं सकाळी उठून परत तो गर्दा करतात, सारखा आवरत राहावंच लागतं.
तर माझ्या रूममध्ये पण एवढे काही डेकोरेटिव्ह आयटम नाहीत. इकडे बघू शकता तुम्ही एक घडी लावलेली आहे भिंतीवरती आणि या साईडला विंडोच्या वरती एक राधाकृष्णाची फ्रेम. बस एवढंच आहे माझ्या रूममध्ये. आता मशीनच्या बाजूचं तुम्हाला काही दाखवत नाही. तिथे एक टेबल आहे आणि त्या टेबलवरती रोजचे आमचे डेलीचे कपडे ठेवलेले असतात, ते थोडे अस्तव्यस्त झालेत कारण की माझ्या रूममध्ये वॉर्डरोब आणि ड्रेसिंग टेबल ह्या वस्तू नाहीत. जसं की माझं जे जुनं कपाट होतं लोखंडाचं ते मोडीवरती आम्ही घातलं आणि आता आम्हाला फर्निचर करायचं होतं, जे फर्निचरमध्येच वॉर्डरोब करून घ्यायचा होता. तर फर्निचर तर रद्द झाला आता करणं, सो त्याच्यामुळे वॉर्डरोब पण नाही आता.
तर आता तुमच्या सगळ्यांना हा प्रश्न पडला असेल की एवढं चांगलं घर आहे
आणि इतक्या लवकर म्हणजे आत्ताच बांधलेलं असून इतकं नवीन घर आहे तरी पण तुम्ही का सोडून चाललेत आणि तुम्हाला जायचंच होतं तर मग बांधलं कशाला? हे सगळे प्रश्न सगळ्यांनाच पडलेत, तुम्हालाही नक्कीच पडला असेल. तर त्याचं कारणही तसा तसंच आहे. आम्हाला आत्ता नाही, बांधायच्या अगोदरच इथून जायचं होतं. पण असं म्हणतात ना की काही गोष्टी वेळच्या वेळी झालेल्या चांगल्या असतात. जसं की आमचं नवीन घर झालं आणि
माझ्या दिराचं लग्न झालं, हे सगळं सासूबाईच्या समोरच झालेलं आहे. त्यांनी हे सगळं बघितलं चांगल्या गोष्टी आणि इथून पुढे पण सगळं चांगलंच होतं आहे. म्हणजे आता आम्ही जे नवीन प्लॉट घेतलेला आहे त्याचा व्हिडिओ पण मी चॅनलवरती अपलोड केला आहे. तर तिथे आम्ही नवीन घर बांधकाम म्हणजे चालू करणार आहेत, नवीन घर बांधणार आहेत. तिथेच ते घर झालं की तिथे राहायला जाणार आहेत. त्याचं कारण असं आहे की आम्ही आता सध्या ज्या घरामध्ये राहतो ते घर सिटीच्या खूप लांब आहे, सिटीच्या बाहेरच आहे असं म्हणता येईल. मार्केट इथून खूप लांब आहे, लेकरांच्या शाळा पण खूप लांब आहेत. म्हणजे त्यांना कुठला क्लास लावायचा असेल तर अगोदर विचार करावा लागतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आम्ही तिथे हा निर्णय घेतला आहे. तिथे प्लॉट घेतलेला आहे, ते घर बांधकाम म्हणजे तिथून सगळी शाळा लेकरांची जवळ आहे, त्यांचं ऑफिस पण जवळ आहे आणि आम्हाला मार्केट पण जवळ पडते. त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला आहे. आता इथून आम्ही लवकरच जाणार आहेत. हळूहळू तुम्हाला दिसेलच, तिथलचं बांधकाम चालू झालं की मी व्हिडिओ टाकतच राहील, तुम्हाला दाखवतच राहील कशा काय गोष्टी होणार आहेत. तर हेच ते कारण होतं तुमचं का हे म्हणजे क्लिअर झाल्या असताल गोष्टी सगळ्या. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. घर हे आमचं कसं वाटलं ते पण मला कळवा कमेंटमध्ये. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.